अखिल भारतीय कैकाडी महासंघाच्या वतीने रविवारी राजवटी बैठक परभणी शहरातील MIDC Venkatesh मंगल कार्यालयात घेण्यात आली. याप्रसंगी संस्थापक व राष्ट्रीय अध्यक्ष संजय मेढे, अमोल माने, गोरख माने, रवी जाधव, BS Mane, Digambar Jadhav, Sharad Mane, Kailas Jadhav, Kishanrao Jadhav, Digambar Jadhav, Ashok Gaikwad यांच्यासह जिल्हा आणि राज्यातील कार्यकारिणीचे सदस्य, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विविध विषयांवर चर्चा आणि ठराव घेण्यात आले.
15 दिवसापासून राज्य संपूर्ण अस्थिर झालेल्या आरक्षणामुळं आत्ता जरांगे पाटलांच्या आंदोलनाला यश आलं आणि त्यांनी निजाम गॅजेट लागू करण्याची मागणी केली. ती निजाम गॅजेटची मागणी त्यांच्यासाठी मान्य झालेली आहे. तर त्याच अनुषंगानं आजचा जो आमचा मेळावा, बैठक मेळावा झाला, तर आमचीसुद्धा तेच मागणी आहे, कारण निजाम गॅजेटमध्ये कैकाडी समाजासाठी अनेक विमुक्तांच्या जाती त्या निजाम गॅजेटमध्ये STच्या आरक्षणास पात्र आहेत. त्यामध्ये कैकाडी समाज आहे, बंजारा समाज आहे, वडार समाज आहे, आता ऐकले वंजारी समाज पण आहे. अशा विमुक्तांच्या 14 जाती आहेत आणि ते STचं जे आरक्षण आहे ते आम्हालाही मिळावं यासाठी आजची बैठक होती. याचबरोबर आमच्या समाजावर संपूर्ण राज्यभरात क्षेत्रीय बंधन लागलेलं आहे. विदर्भामध्ये आमचा समाज SCच्या सवलतीस पात्र आहे, तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये आम्ही विमुक्त जातीमध्ये आहोत. तर हे कैकाडी समाजाचं क्षेत्रीय बंधन उठावं यासाठी सुद्धा आजचा मेळावा होता, कारण हे क्षेत्रीय बंधन संपूर्ण राज्यभराला न्याय देईल.
कैकाडी समाजाची आज राज्यव्यापी बैठक परभणीमध्ये झाली. त्या बैठकीला उपस्थित राहून आमच्या कैकाडी समाज बांधवाच्या ज्या ज्या मागण्या आहेत, लवकरच महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत आमच्या कैकाडी समाज बांधवाचं एक शिष्टमंडळ आणि मुख्यमंत्री महोदय आणि जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर साकूर यांच्या उपस्थितीमध्ये लवकरच 10-12 दिवसामध्ये एक बैठक घेऊन लवकरात लवकर कैकाडी समाज बांधवाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या कशा पूर्ण होतील आणि भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून कैकाडी समाज बांधवाच्या सर्व मागण्याला माझा जाहीर पाठिंबा आहे आणि ते मुख्यमंत्री महोदयांना आपण लवकर करायला.